अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळा अवघ्या 2-3 दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्या पार्श्वभूमीवर देशभरात उत्साह असून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 22 जानेवारी रोजी देशात दिवाळी साजरी करण्याचे आवाहन देशवासियांना केले आहे. जगभरातील भारतीय नागरिक या सोहळ्याला स्वतःला सहभागी करून घेत आहेत. तर मार्केटमध्येही राम मंदिर प्रतिकृती, ध्वज, विविध साहित्य व वस्तूंची मोठ्या प्रमाणात विक्री होताना दिसत आहे. डोंबिवलीतील रामभक्तांनी चक्क पुस्तकांचा वापर करून राम मंदिर प्रतिकृती उभारली आहे, तर आता पार्ले बिस्किटांचा वापर करून राम मंदिराची प्रतिकृती निर्माण केल्याचं दिसत आहे. अयोध्या नगरी राम भक्तिमय झाली असून सोशल मीडियावरही राम मंदिराचा फीवर दिसून येत आहे. राम मंदिर व संबंधित व्हिडिओ, गाणी, पोर्ट्रेट आणि विविध कलाकृतींच्या माध्यमातून राम मंदिर व प्रभू श्रीराम यांचे दर्शन घडत आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये चक्क पार्ले बिस्किटांचा वापर करून अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती बनवल्याचं दिसून येत आहे. पश्चिम बंगालमधील युवकाने ही कलाकृती बनवली आहे. युवकाने 20 किलो पार्लेजी बिस्किटांचा वापर करून राम मंदिराची प्रतिकृती निर्माण केली आहे. विशेष म्हणजे मंदिराची हुबेहूब प्रतिकृती या बिस्किटामधून दिसत आहे. त्यामुळे सोशल मीडियावर या कलाकृतीचं व बनवणाऱ्या युवकाचंही जोरदार कौतुक केलं जात आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.